आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग एकोणीसावा. शनिवारी रात्री एक वाजल्यापासून तो रविवार अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या सायंकाळपर्यंत एकोणीस तास त्यांनी काहीही घेतलं नाही. ते डाव्या कुशीवर निजून होते. श्वासोच्छ्वास मंद चालू होता. हालचाल पूर्ण बंद होती. समाधी अवस्थेप्रमाणे ही स्थिती होती. अशक्तपणा फारच होता. सकाळीच त्यांनी माझा पुढचा प्रवास सुरू झाला आहे असं म्हटलं होतं. त्यामुळे मुंबई, पुणे, वसई, कोल्हापूर, गोवा इत्यादी ठिकाणी फोन करून भक्तांना कळवलं गेलं. रात्री स्वामींनी फक्त दोन तीन चमचे दूध घेतलं. विजयला एकदा म्हणाले, ही बघ चिठ्ठी आली आहे, त्यातील थोडा भाग कोरा आहे, थोडा लिहिलेला आहे. या गूढ भाषेचा अर्थ कुणालाही नीटसा कळला नाही. पुढे म्हणाले, तीस, एकतीस आणि एक ऑगस्ट हे तीन दिवस नक्की दर्शन होईल, पुढचं काही सांगता येत नाही. रात्री आठ नऊच्या सुमारास बामो परांजपे जवळ गेले तेव्हा स्वामी अत्यंत हळू आवाजात म्हणाले, देहाला कष्ट यातना होत आहेत, व्हायच्याच त्या, त्यावर हे औषध, असं म्हणून हातानं ज्ञानमुद्रा करून दाखवली. यावेळी क्षणात जागृती, क्षणात स्वप्न, क्षणात निद्रा अशी स्थिती होती. नंतर आपणाला बाहेर अंगणात घ्या असं काही बोलले, परंतु तंद्रीत होते. या दिवशी पावसहून आलेल्या फोनप्रमाणे श्रीयुत देवळेकर शेठ बाबा पाडळकरांसह श्री सुरेश साळवी यांचा ट्रक घेऊन समाधी गर्तेवर बसवावयाची साडेचार बाय साडेचार बाय एक या मापाची श्री ज्योतिबा डोंगरातून काढलेली अखंड शिला आणण्यासाठी केरले म्हणजे कोल्हापूर इथं गेले. शिळा ट्रकात चढवणं अत्यंत अवघड असल्यामुळं श्री जामसंडेकर बंधू यांनी आवश्यक ते शिळा घडवणारे बेलदार घेऊन ती त्याच ट्रकमधून पावसला आणण्याची व्यवस्था केली. स्वामींच्या आजाराच्या तीव्रतेची माहिती फोनवर कळल्यामुळे ठिकठिकाणाहून फार मोठ्या प्रमाणावर भक्तमंडळी पावसला जमा झाली. आलेले भक्त हळू आवाजात गीतावाचन, नामस्मरण करीत होते.
एकोणतीस जुलैची रात्र ही काळरात्र ठरणार की काय अशी भीती वाटत होती. दिनांक तीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर उजाडल्यावर भीतीचं दडपण किंचित कमी झालं. दुपारी चार वाजता मुंबईहून स्वामींच्या वहिनी, पुतणे शिवराम आणि बाळकृष्ण पावसला आली. सायंकाळी पाच नंतर प्रथम वहिनी आणि पुतणे यांना आणि नंतर सर्व देसाई कुटुंबीय मंडळी, सत्यदेवानंद सरस्वती, बाळासाहेब वाकडे इत्यादी काही भक्तांना खोलीत बोलावून दर्शन दिलं. तेही अंथरुणावर पडून राहूनच. थकवा आल्यामुळे काही वेळानं इतर भक्तांना खोलीच्या दारातूनच दर्शन मिळालं. दर्शनाच्या वेळी डोळ्यांना त्रास होतो म्हणून स्वामी डोळ्यांवर रुमालाची घडी ठेवीत होते. परंतु सत्यदेवानंद दर्शनाला आले त्यावेळी स्वामींनी डोळ्यांवरील घडी काढली. परस्परांची ती दृष्टादृष्ट काही आगळीच होती. सत्यदेवानंद त्यामुळे एवढे अंतर्मुख झाले की लगेच बाहेर ओसरीवर येऊन जवळजवळ अडीच तास निस्तब्ध ध्यानावस्थेत बसून होते. देसाई यांच्या कुटुंबातील सर्व मंडळी ही सांप्रदायिक अनुग्रह प्राप्त असावी अशा इच्छेनं श्री स्वामींनी देसाई कुटुंबातील ज्या व्यक्ती म्हणजे लहान मुलं अनुग्रहित नव्हत्या त्या सर्वांसाठी परंपरेचे कागद देऊन ठेवले आणि मंत्र प्रक्रिया योग्य वेळी त्यांना त्यांच्या वडील माणसांनी सांगावी असं सांगून ठेवलं. श्री विजय देसाई यांना पत्नीसह बोलावून प्रसाद दिला. प्रकाश मुकादम ह्याला ह्याच दिनी सांप्रदायिक अनुग्रह दिला. ह्या रात्री स्वामींना फार अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यांनी ओम रामकृष्ण हरी हा मंत्र मोठ्यानं स्वतः सांगून खोलीतील पाळीपाळीनं येणाऱ्या सर्व सेवकांकडूनही पहाटेपर्यंत जप करवून घेतला. ते स्वतः सांगत त्याच लयीत सेवकांनी चालू ठेवावा म्हणून जरूर तिथे यांनी स्वतः सांगूनही सतत चालू ठेवविला. त्या रात्री झोप मुळीच लागली नाही आणि मोठ्यानं नामस्मरण केलं आणि करवून घेतलं. इतक्या क्षीण अवस्थेत ही शक्ती आली कुठून? एकतीस जुलै चौऱ्याहत्तरला सकाळपासून स्वामींची प्रकृती पुनश्च थोडी सुधारू लागली. हे ऐकून दर्शनाला आलेल्या हजारो भक्तगणांनी पावस सोडलं. ह्या रात्री स्वामींचे तोंडचे सहज उद्गार असे, राम तो मी, कृष्ण तो मी, अक्कलकोट महाराज तो मी, साईबाबा तो मी, जे कृष्णमूर्ती तो मी.
असे भाव व्यक्त होण्याचं कारण, जो स्वरूपाशी समरस झाला त्याला सर्वच आत्मस्वरूप होऊन बसतं. रामकृष्ण परमहंसांनी सुद्धा म्हटलं होतं, जो राम आणि जो कृष्ण तोच हा रामकृष्ण. तसंच हे समजावयाचं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.